Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पण मदत, पैसा, अडका हे महत्त्वाचं नाही. आत्ता तुम्हाला महत्त्वाचं आहे ते तुमचं मनोबल. आपलं घर आपल्या डोळ्यासमोर वाहून जाताना बघून तुम्हाला काय यातना होत असतील हे मी कल्पनाच नाही करू शकत. कॅबिनेट झाली, मुख्यमंत्र्यांची बैठक झाली की परवा परत मी येते जिल्ह्यात, जितकं शक्य आहे तिथे भेट द्यायला आणि लोकांच्या सांत्वनासाठी, लोकांच्या भेटीसाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी. मुंबईत पोचले आणि कळलं परत पाऊस जोराचा सुरू झाला. 8 दिवस तिथेच होते. दौरा करायचा आधी ठरलं होतं गावोगावी जायचं, पण ज्या पद्धतीने कार्यकर्ते बोलवत होते तेव्हा असं वाटलं एकाकडे जा, दुसऱ्याकडे नाही जा, कसं करायचं. आणि मग पूर्ण दौऱ्यामध्ये अधिकाऱ्यांचा ताफा माझ्याच मागे, मंत्री आले मंत्री आले म्हणून जी खरी मदत पोचायची, जे पंचनामा व्हायचा आहे, जे कागदपत्र व्हायचे ते राहतील म्हणून फार अगदी ओघाओघाने भेट दिल्या आणि अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन त्यांना आदेश दिले की मदतीच्या संदर्भातले, पंचनाम्याच्या संदर्भातले रिपोर्ट तात्काळ पाठवावे. पण मदत, पैसा, अडका हे महत्त्वाचं नाही. आत्ता तुम्हाला महत्त्वाचं आहे ते तुमचं मनोबल. आपलं घर आपल्या डोळ्यासमोर वाहून जाताना बघून तुम्हाला काय यातना होत असतील हे मी कल्पनाच नाही करू शकत. कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलण्यासाठी आणि ह्या विषयावर गांभीर्याने उपाययोजना करण्यासाठी, आपलंच म्हणणं, आपलीच प्रतिनिधी म्हणून बोलण्यासाठी मी इथे आलेली आहे. कॅबिनेट झाली, मुख्यमंत्र्यांची बैठक झाली की परवा परत मी येते जिल्ह्यात, जितकं शक्य आहे तिथे भेट द्यायला आणि लोकांच्या सांत्वनासाठी, लोकांच्या भेटीसाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी. तर तुम्ही घाबरून जाऊ नका, मनोबल हरू नका, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. उगीचच वाहत्या पाण्यामध्ये गाडी घालू नका, उगीचच पोहायचा प्रयत्न करू नका. जिथे आहेत तिथे जीव मुठीत धरून थांबा. मी कलेक्टरशी बोलले, जेवढी यंत्रणा शक्य आहे तेवढी पाठवून तिथले लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. मी लगेच कॅबिनेट आणि मुख्यमंत्र्यांची बैठक करून बुधवारी परत येते. स्वतःची प्लीज काळजी घ्या, प्लीज काळजी घ्या. आज नवरात्रीचा दिवस आहे, माहूरगडला गेले, दर्शन घेतलं, देवीच्या चरणी प्रार्थना करते तुम्हाला कोणतीही हानी होऊ नये. ही जी आलेली हानी भरून काढता येईल, पण स्वतःच्या जीवाची हानी होऊ नये. कृपा करून सगळेजण स्वतःची काळजी घ्या आणि मी परत लगेच येते तुमच्या सगळ्यांच्यासाठी, तुमचा धीर वाढवण्यासाठी.